परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पेण तालुक्यातील खारेपाट विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेती लावण्यात येत आहे. तेथील शेतीच आज परतीच्या पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतकरी खूप मोठ्या संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांचं न भरून निघणारं नुकसान आज झालेलं आहे.
अहो, आपण आपण शेतकरीच पाय पाठी लागू तेव्हाच काय तुमच्याकडनं प्रतिक्रिया काय यांची स्टेटमेंट काय
शासनाने कुठेही याकडे लक्ष देऊन पंचनामे करून शंभर टक्के नुकसान भरपाई मिळावी याकरिता शेतकरी आशेने बघत आहे. भाताचं कठोर ज्या भागाला म्हटलं जातं, भाताचं कोठार ज्या भागाला म्हटलं जातं, त्या भागामध्ये आज खूप मोठ्या प्रमाणात बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे.
काय बरोबर ना? काय हा. तर प- पावसामुळे ती पालय आली, आता तो संपूर्ण पीक त्याचा हा पूर्ण पूर्ण भात.
ज्या शेतकऱ्याचे भात शेती ही आज काढण्याच्या परिस्थितीमध्ये आलेली असताना निसर्गाचा एवढा मोठ्या प्रमाणात कोप झालेला आहे की संपूर्ण शेती उद्ध्वस्त झालेली आहे. ज्या दाण्याला कोंब आलेला आहे यासाठी शासनाकडे शेतकरी आशेच्या दृष्टीने पाहत आहे व शंभर टक्के नुकसान भरपाई आम्हाला मिळावी अशी शेतकरी आशा बाळगत आहेत. पंचनामे करून संपूर्ण नुकसान भरपाई मिळावी. धान्य काढताना सुद्धा मजुरी मोजावी लागते. लवकरात लवकर नुकसान भरपाई द्या या आशेकडे शेतकरी वाट पाहत आहे. Maharashtra Police News चोवीस साठी पेण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.
आता काय परिस्थिती झाली आज शेतीची?
शेती काय नुकसान झालेलं आहे, मोर आलेला आहे, सगळं पाणी भरपूर पडला.
आता हे जे कापणी जे आहे ते भात सा- चा- चांगलं आहे, कसं आहे?
शेतकरी एक बेकार झालेला आहे, सगळा गेलेला आहे.
कशी परिस्थिती आहे दाखवा बघू द्या. आजच्या शेतकऱ्याची ही परिस्थिती आहे कोकणातल्या वाशी खारेपाट विभाग.
हां,
काय वाटतं, हे टिकल चांगलं आहे कसं आहे?
नाही नाही, खराब झालेला आहे.
खराब झालेलं आहे पूर्ण. मग आता ह्याचं काय कराल तुम्ही?
ते आता काय सुकून काहीतरी आता काय पर्याय नाही.
म्हणजे मजुरी भरली ती पण तुम्हाला
नाही मिळत. मी तिसरे नाही करतोय, हे झालेलं आहे. माझा तर काही भागणार आहे, अर्धर आहे ना,
म्हणजे आ- लावायला घेतली तुम्ही अर्धली शेती, मग आता याच्यातून काय मिळेल तुम्हाला?
अर्धा विषय आहे. आम्हाला काय मिळणार आहे आता? नुकसान झालं कोण येत नाही ना शेतकरी, येऊ पण मालक पण काही नाही देऊ शकत.
काहीच नाही.
बघा, मी पण या गावचाच रहिवासी वाशीचा आहे आणि शेतकऱ्याचं एवढं अतोनात नुकसान झालं, असा पाऊस तर गुरुजींच्या म्हणण्यावर कधी पडलाच नाही. आणि त्या त्याच्यानंतर शासनाने थोडंसं म्हणजे कृषी अधिकारी येऊन वगैरे आमच्याकडं आठ दिवसापूर्वी पंचनामे केले शेती, त्याच्यात तुटपुंजी काय होणार त्यांचं काही कर्तव्य केलं आहे कृषी अधिकारी आणि त्याच्याप्रमाणे आम्हाला तुटपुंजी काय ते पस्तीस टक्के चाळीस टक्के अशी मदत टाकली. पण त्याच्यात मध्ये तरी काय नाही, आजच्या या पाच दिवसाच्या पावसाने शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. म्हणजे शेती कापायला पण नको, ज्यांनी पैसे मजुरी आणली ते आठशे रुपये नऊशे रुपये भरून मजुरी आणली आणि आज शेतकऱ्याला आज हातात शून्य मिळालं. तर शासनाला अशी अशी विनंती आहे की त्यांचं जे शेतकऱ्यावर कर्ज आहे तो कर्ज बघा सातबाराचा कोरा करावा, ही प्रामाणिक इच्छा आणि काहीतरी मदत शेतकऱ्याला करावी ही नम्र विनंती शासनाला आहे.
बस.
धामणकर साहेब, आज आपण इथं आलात, शेतकऱ्यांच्या समोर भेटी घेतल्यात, शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकल्यात, प्रशासनाकडे काय मागणी कराल?
प्रशासन तर पूर्णपणे सुस्त बसलेलं आहे. संपूर्ण याच्यामध्ये प्रशासन एक पद्धतीने, एकेरी पद्धतीने काम करते. मराठवाडा, विदर्भ तिकडेही दुष्काळ पडलेला आहे, ओला दुष्काळ जाहीर के केलेला आहे. कोकणामध्ये कोण वालीच नाही आहे. फक्त जे लोकप्रतिनिधी आहेत, मग ते कुठल्या पक्षाचे आहेत ह्याच्यापेक्षा लोकांनी त्यांना निवडून दिलेले आहेत, तर लोकांकडे लक्ष ठेवून त्यांनी काम करायला पाहिजे. त्याच्यापेक्षा ते स्वतःकडेच लक्ष देऊन आपली कशी इस्त्री कडक राहील ह्याच्यावरती त्यांचं लक्ष आहे. मेपासून कोकणामध्ये पाऊस पडतोय. साधारण सात जूनपासून पाऊस चालू होतो नक्षत्रांप्रमाणे, पण ह्या वेळेला मेमध्येच पाऊस चालू झाला. मेमध्ये पाऊस चालू झाल्यामुळं आंबा पिकाचं पूर्ण नुकसान झालं, मच्छीमारीचं पूर्ण नुकसान झालं. जे शेततळे असतात त्याच्यामध्ये पण पाणी प्रचंड साठल्यामुळं मच्छीमारा हा सुद्धा व्यवसाय त्यांचा ठप्प झाला. आणि जूनमध्ये पाऊस जेव्हा चालू झाला त्यावेळेला पेरणी करायला सुद्धा ह्या लोकांना वेळ नाही मिळाला. मग ते छोटी छोटी रोपं करतात, त्याला रव असं बोलतात, ते रव आणून त्यांनी शेतामध्ये पेरले किंवा दोन दोन घास आपल्याला आता तरी भेटतील. पण निसर्ग तेव्हाही ह्यांच्यावरती कोपला, शेतकऱ्यांवरती. आणि कोकणातल्या शेतकऱ्याचा काय माथी पाप आहे हे अजूनपर्यंत कोणीच सांगितलं नाही. फक्त म्हणतात की शेतकऱ्यांचे कैवारी आम्ही, शेतकऱ्यांचे कैवारी आम्ही. इतर शेतकरी संघटना आहेत, शेतकरी कामगार पक्ष नावाचा पक्ष आहे, हेही यांच्या कुठल्या बांधावरती आलेले कुठल्या गाववाल्यांनी बघितलं नाही किंवा शेतकऱ्यांनी पण सांगितलं नाही की आम्हाला बाबा शेतकरी कामगार पक्ष आला का, तर तो शेतकऱ्यांचा आहे ना. मग राजकारण बाजूला ठेवून जर शेतकऱ्यांच्या ताटातलं अन्न जर आप निघत असेल, जो पूर्ण जगाला पोचतो, त्याच्याकडं कोणाचंही लक्ष नाही. त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांवर आज अशी पाळी आलेली आहे की जो आलेला भात आहे तो सुद्धा कापू शकत नाहीत, का तर त्याला परत कोंब आलेले आहेत. मग त्याची सुद्धा मजुरी त्यांच्याकडून निघणार नाही. ना मच्छी मिळाली हातामध्ये, ना पीक मिळालं, ना आंबे मिळाले. मग ह्या शेतकऱ्यांनी करायचं काय? कुठून त्यांचा उदरनिर्वाह होणार आहे?
दादा, अं, शेतकऱ्यांचं हे नुकसान झालेलं आहे आपण बघितलं, परंतु शेतकऱ्यांना अजूनपर्यंत भरपाई मिळाली का?
भरपाईची कुठलीही तरतूद झाल्याचं आमच्या ऐकिवात नाही आहे. ती भर भरपाई आम्हाला आता शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. शंभर टक्के नुकसानीची भरपाई या शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे, आम्हाला शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे.
तीच म- मिळण्याची तरतूद प्रशासनानं तातडीनं केली पाहिजे, तातडीनं करावी अशी आम्ही शास विनंती करतो, नाही सूचना करतोय. ना जर ह्यापुढं जर त्यांनी काय अ, याची तजवीज नाही केली तर तहसील कार्यालयावर ठिय ठिय्या आंदोलन देऊन क- आमरण उपोषण करू असं आम्ही प्रशासनाला जाहीर जाहीर सूचना करत आहोत.
तर आम्ही
विनंती नाही करणार आम्ही, विन सूचनाच करणार, कारण प्रशासन आमच्यापर्यंत आलेलंच नाही, बघितलेलं नाही आहे.
नाही.